अठराशे एकोणनव्वद मध्ये त्यांनी सांगितलं, एम एस पीचा भाव शेतकऱ्यांना दिला पाहिजे, नाही तर पन्नास वर्षात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतील. हे सांगणारे जागृत आणि उद्दिष्ट पूर्ण करणारे एकरूप जागृत नेते म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरकडे पा- पाहिले जातं. प्रत्येक समाजासाठी त्यांनी फार मोठं योगदान दिलं आहे. माझ्याकडे तर त्यांचं कौतुक करण्यासाठी शब्दसंग्रह अपुरे पडतील. किरणदादांचं काम एकदम वाखण्याजोग्य आहे. ते कोणत्याही कार्यक्रमात आपल्या तन गावासाठी असू दे.